डोंबिवली शहरातील स्टेशनबाहेरील परिसरात फेरीवाला प्रश्न गंभीर बनला असून फेरीवाल्यांकडून नागरिकांना मारहाण झाल्याचे प्रकार घडले होते. याची दखल घेत पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अनधिकृत फेरीवाल्यांवर कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन करण्यासाठी फेरीवाला धोरण समिती कागदावरच आहे का, प्रश्न विचारला जात आहे. यावर पालिका आयुक्तांनी नोंदणीकृत फेरीवाल्यांसाठी प्रायोगिक तत्वावर फेरीवाला क्षेत्र म्हणजेच मॉडेल वेंडिंग झोन संकल्पना राबवणार असल्याचे डोंबिवलीत पत्रकारांशी बोलताना सांगितले. मंगळवारी डोंबिवली पूर्वेकडील नेहरू मैदान येथे विकास भारत संकल्पना यात्रा कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होत्या. फेरीवाला पुनर्वसन आणि फेरीवाल्यांकडून नागरिकांवर हल्ले याबाबत पत्रकारांनी विचारले असता पालिका आयुक्त म्हणाल्या, फेरीवाला धोरण समितीच्या बैठकीत चर्चा झाली होती. 2 आठवड्यात हरकती प्रसिद्धीसाठी वेळ देणार असून त्यानुसार निकाली काढू. तसेच नोंदणीकृत फेरीवाल्यांसाठी झोन निश्चित करून पुनर्वसन केले जाईल. नोंदणीकृत फेरीवाल्यांसाठी प्रायोगिक तत्वावर फेरीवाला क्षेत्र म्हणजेच मॉडेल वेंडिंग झोन संकल्पना राबवणार असून त्यासाठी आरक्षित ठिकाणी झोन जाहीर केले जाईल. स्टेशन परिसरात पालिकेकडून कारवाई सुरूच असून नागरिकांवर हल्ले प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आपली फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये टाउन वेंडिंग कमिटीची मीटिंग झाली. त्यामध्ये जे अधिकृत आपले फेरीवाले आहे, ज्यांचं सर्वे कंप्लीट झालेला आहे, त्यांचा पुनर्वसनच्या अनुषंगाने बैठकीमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये जे वेंडिंग झोन्स आहे ते निश्चित करण्यासाठी ऑलरेडी एकदा हरकती मागवल्या होता, पण त्याला व्यवस्थित प्रसिद्धी ना मिळाल्यामुळे ती माहिती सगळ्यांपर्यंत नाही पोहोचलेली आहे, असं एक चर्चेला विषय आला. त्या अनुषंगाने पुढील 2 आठवड्यामध्ये जे हरकती प्रसिद्धी आहे त्याच्यासाठी वेळ देऊन जे हरकती येतील ते निकाली काढून परत TVCC मीटिंगचं पुढे ठेवायचं, जेणेकरून वेंडिंग झोन्स निश्चित करून आपल्याला फेरीवाल्यांचा सर्वेक्षण केलेले जे फेरीवाले आहेत त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करता येईल.
प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणी हे सुरू करणार आहात असं.
हो, म्हणजे काही पायलट ठिकाणी आपण मॉडेल वेंडिंग झोन्स म्हणून ही संकल्पना राबवणार आहोत. त्यामध्ये इवन जे रिझर्वेशनचे प्लॉट्स आहेत तिकडे वेंडिंग झोन्स आपण डिक्लेअर करायला पाहिजे, जेणेकरून जे आपले रेग्युलरचे मार्केट्स आहे ते पण ओपन राहतील. काही ठिकाणी सिटिझन्सची सुद्धा मागणी आहे, कारण त्यांना वेळेची बचत होईल म्हणून घराच्या जवळ वगैरे मार्केट पाहिजे. तर या अनुषंगाने आपण नियोजन करतोय, जेणेकरून लोकांना पण त्रास होऊ नये आणि जे फेरीवाले ऑलरेडी सर्वेक्षण झालेले आहे त्यांचंसुद्धा पुनर्वसन होईल.
फेरीवाला.
आपण मॅक्सिमम ठिकाणी जिथे अडचण होतोय तिकडे कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. रेल्वे स्टेशनचा परिसरामध्ये पर्टिक्युलरली आपण थोडी तीव्र भूमिका घेतलेली आहे, कारण तिकडे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने तिकडे काही जे गोष्टी आहेत ते आपल्याला करावं लागतात. सोबत जे घटना घडलेली आहे मला वाटतं त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत तपास सुरू आहे. आपला लाँग टर्म सोल्युशन हाच राहील की जर समजा व्यवस्थितरित्या आपण त्यांचं पुनर्वसन केला तर हे प्रश्न मला वाटते सुटेल.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.